चक्क ६५ किलो वजनाच्या सोन्या नावाच्या चंद्रकोर बोकडाला २३ लाखाची बोली. पाटण तालुक्यातील त्रिपुडी येथील आबासो रामचंद्र देसाई यांचा सोन्या नावाचा बोकड सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. हा बोकड १.५ वर्षाचा असून या बोकडाचे वजन तब्बल ६५ किलोच्या आसपास आहे. या बोकडाला चक्क २३ लाखाची मागणी होत आहे. या बोकडाच्या डोक्यावर जन्मताच अर्धचंद्रकोरची खूण आहे. त्यामुळे मुस्लिम समाजात बकरी ईदला अशा बोकडाच्या कुर्बानीला फार महत्त्व आहे. मुंबई, पुणेसह अनेक ठिकाणाहून मुस्लिम बांधवांकडून आतापर्यंत या सोन्या नावाच्या बोकडाला 18,50,000पर्यंत मागणी केली आहे. त्यामुळे या बोकडाची किंमत नक्कीच आणखीनच वाढणार आहे हे नक्की. आपल्या पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.